शासनाच्या दुर्लक्षामुळे सिव्हिल हॉस्पिटलची दुरावस्था झाली असून गरिबांचा जीव धोक्यात आला आहे. त्यामुळे शासनाने उपाययोजना राबवाव्यात अशी मागणी आमदार नाना पटोले यांनी केली आहे. राज्यातील शासकीय रुग्णालयांमध्ये अद्ययावत सुविधा उपलब्ध करून देणे ही सरकारची मूलभूत जबाबदारी असताना सध्या परिस्थिती याच्या पूर्ण विरोधात दिसत आहे. जिल्ह्यातील सर्व सिव्हिल हॉस्पिटल्स सरकारने अक्षरशः संपुष्टात आणली असून त्यांची जबाबदारी केवळ मेडिकल कॉलेजच्या डीनकडे सोपविण्यात आली आहे. मंत्री महोदय म्हणतात की आरोग्यविषयक सर्व सेवा दिल्या जातील आणि वित्त विभागाकडून निधी कमी केला जाणार नाही. मात्र प्रत्यक्षात मेडिकल कॉलेजच्या वाढत्या नियंत्रणामुळे सिव्हिल हॉस्पिटल्स निष्प्रभ झाले आहेत. याचा थेट फटका सामान्य आणि गरीब रुग्णांवर बसत आहे. योग्य उपचार न मिळाल्यामुळे अनेक गरीब रुग्णांचा मृत्यू होतो. ही गंभीर स्थिती पाहता सरकारने तातडीने ठोस उपाययोजना राबवाव्यात. लोकांनी जगावे की मरावे असा प्रश्न आमदार नाना पटोले यांनी दिनांक 3 जुलै रोजी दुपारी 12 वाजता दरम्यान पावसाळी अधिवेशनात उपस्थित केला.
हा महत्वाचा प्रश्न आहे अध्यक्ष महाराज. अध्यक्ष महाराज, या सन्माननीय सदस्य राणेंनी जो प्रश्न उपस्थित केला अध्यक्ष महाराज, या प्रश्नाचं गांभीर्य आपण समजलं पाहिजे अध्यक्ष महोदय. तुमच्याकडून आम्हाला न्यायाची अपेक्षा आहे. मंत्री महोदयांनी या ठिकाणी एक गोष्ट जर चुकीची सांगितली, आता सगळे ॲडमिशन सेंट्रलाइज झालं, प्रायव्हेटचं असो की शासकीय असो, त्याच्यामुळे तुम्ही चुकीची माहिती देतात आहात. शासकीय हॉस्पिटलमध्ये अद्ययावत व्यवस्था पोहोचवणं हे तुमचं काम आहे. तुम्ही जिल्ह्याचे सगळे सिव्हिल हॉस्पिटल संपुष्टात आणलेले आहेत. तुम्ही आता मेडिकल कॉलेज तुम्ही चालवायला निघालात, सगळे डीनच्या हातात तुम्ही सगळी जबाबदारी दिलेली आहे, सिव्हिल सर्जनच्या हातात काहीच नाही आहे. आणि हे सगळं असताना आताच उपमुख्यमंत्री सांगितलं की आरोग्याची आम्ही पूर्ण त्यांना सेवा देण्याचं काम आमचं राहणार आहे, वित्त विभागाला कुठेही आम्ही कात्री लावणार नाही वगैरे वगैरे उपमुख्यमंत्र्यांनी आता इथं घोषणा केली. अध्यक्ष महाराज, आज खऱ्या अर्थानं राज्यातल्या सगळ्या जिथं जिथं मेडिकल कॉलेज आपण दिलेले आहेत तिथले सगळे सिव्हिल हॉस्पिटल संपलेले आहेत. आम्हाला त्याच्यावरचं उपाययोजना सांगा ना. आज तिथं जे गरीब लोक आहेत त्याला ते सेवाच मिळत नाही अध्यक्ष महाराज, मरतात आहेत लोक अध्यक्ष महाराज त्या ठिकाणी, त्या हॉस्पिटल मेले नाही, लोकच मरतात अध्यक्ष महाराज. आणि त्याच्यामुळे या प्रश्नाला खऱ्या अर्थानं आता उत्तर दिलं पाहिजे आणि त्यासाठी काय सरकार व्यवस्था करेल. तुमच्याजवळ डॉक्टर नाहीत असं तुम्हीच सांगतात रेकॉर्डला, आता तुमच्याजवळ व्यवस्था नाही असं तुम्हीच रेकॉर्डला सांगताय, तर मग लोकांनी मरावं असं तर आपलं शासनाचं धोरण असेल तर तसंही सांगा.